नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण एक नेहमीपेक्षा जरा वेगळी अशी कोशिंबीर किंवा खमंग पचडी कशी करायची ते बघणार आहोत. आपण जेवताना नुसती भाजीपोळी कधीच खात नाही, आपल्याला लगेच जेवणामध्ये डाव्या बाजूला काहीतरी कोशिंबीर चटणी पाहिजेच असते, नाही का? नेहमी आपण बरेचदा कांदा, टोमॅटो, काकडी याची कोशिंबीर करतो. आज आपण ही जरा वेगळ्या प्रकारची म्हणजे कोबीची खमंग पचडी कशी करायची ते बघणार आहोत. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण कोबीची खमंग पचडी करतोय. त्यासाठी इथे मी 1 कप कोबी किसून घेतलेला आहे. अगदी बारीक किसणीने किसलाय बघा. किसल्यानंतर तो थोडासा पिळून घेतलाय, कारण कोबीला थोडा उग्र वास असतो, ते उग्र असलेला वास पाण्याबरोबर निघून जातो. त्यामध्ये घालण्यासाठी एक लहान आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. मीठ आपल्याला चवीनुसार घालायचं आहे. गोड आदमुरं दही घरी लावलेलं ते घेतलेलं आहे, ते आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त घालायचं. आत्ता मी इथे 3 टेबलस्पून एवढं दही घेतलेलं आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. 3 टेबलस्पून एवढं जाडं भरडं भाजून केलेलं दाण्याचं कूट आहे. 3 टेबलस्पून एवढा गाजराचा किस आहे. गाजर, टोमॅटो, कांदा ह्याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. 4-5 कडीलिंबाची पानं घेतली आहेत. 1 हिरवी मिरची क्रश करून घेतलेली आहे बारीक. 1 टीस्पून साखर, पाव टीस्पून लाल तिखट घेतलेलं आहे. आणि आपल्याला आता 1 टेबलस्पून तेलाची फोडणी आधी करून घ्यायची आहे, कारण आपल्याला फोडणी गार झाल्यावर त्या खमंग पचडीवरती घालायची आहे. 1 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलंय. बघते मोहरी टाकून तेल तापलंय का. तेल तापलंय, तेलामध्ये आपण मोहरी घालूया. गॅस बारीक करतेय. तडतडली, आता जिरं घालूया. कढीलिंब घालतेय, गॅस बंद करते आहे. हिंग घालूया. यात आपण हळद घालणार नाही आहोत. फोडणी गार झाल्यावर आपल्याला पचडीवर घालायची आहे. आपण पचडीसाठीची फोडणी करून गार करायला ठेवली आहे. आता बाउलमध्ये, मिक्सिंग बाउलमध्ये सगळे पदार्थ एकत्र करून घेऊया. पहिल्यांदा हा कोबी घालतीये, कांदा घालूया त्यावर, टोमॅटो, गाजर घालूया, कोथिंबीर घालतीये, हिरवी मिरची जी बारीक करून घेतली आहे ती घालूया, साखर, लाल तिखटही आपण थोडं घालतोय, मीठ घालूया चवीनुसार. दाण्याचं कूट जाडं भरडं आहे म्हणजे ते छान वाटतं पचडीमध्ये. सगळं एकदा मिक्स करून घेते, मग आपल्याला दही आणि फोडणी त्यावर घालायची आहे. दही घेतलेलं आहे ते थोडंसं मी चमच्याने घोटते आहे आणि आपण त्यावर घालूया. तुम्हाला दही घालायचं नसेल तर या ठिकाणी तुम्ही 1 टेबलस्पून एवढा लिंबाचा रसही घालू शकता. आता ही गार झालेली फोडणी घालतोय. फोडणीमध्ये आपण हळद घातलेली नाहीये. मस्त वास सुटलाय पचडीचा. आपली कोबीची खमंग पचडी कोशिंबीर करून तयार झाली आहे. अतिशय चविष्ट लागते ही. आणि कच्च्या भाज्या खाव्या असंच सांगतात की नाही, मुलं नुसत्या कच्च्या भाज्या खायला तयार नसतात, पण अशी कोशिंबीर करून द्या, नक्कीच खातील. थोडीशी कोथिंबीर गार्निशिंग करते वरून. तुम्ही पण या पद्धतीने कोबीची पचडी करून पहा आणि मला नक्की कमेंट द्या. पुन्हा आपण नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. आज तुम्हाला जर हा कोबीच्या पचडीचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर पटकन व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये लिंक शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन वेगळ्या एखाद्या स्वादिष्ट रेसिपीसह लवकर भेटू. तोपर्यंत धन्यवाद.